नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मुगाची भाजी पाहणार आहोत. अत्यंत पौष्टिक आणि झटपट होणारी अशी ही भजी आहे. त्यासाठी मी इथं मुगाची डाळ भिजवून घेतली होती अर्धा तास. त्यानंतर एक चमचा चणा डाळ घेतलेली आहे मी, हरभऱ्याची डाळ आहे. कोथिंबीर भरपूर आपल्याला घालायची आहे, ती घेतली आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर लसूण आपल्याला लागेल, एकच इंच आल्याचा तुकडा आपल्याला लागणार आहे. आणि त्यानंतर इथे सुक्या मसाल्यांमध्ये मी लाल तिखट घेतलं आहे, धणे पावडर घेतली आणि मीठ घेतलेलं आहे. आणि तळणीसाठी आपल्याला इथे तेल लागणार. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण डाळी एकत्र करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आत्ता आपण एक चार ते पाच मिरच्या टाकतोय. मिरच्या आपण टाकू शकतो याच्यामध्ये. आणि तुम्हाला लसूण याच्यामध्ये थोडासा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. अखंड पाच ते सहा लसूण पाकळ्या पुरेशा आहेत यामध्ये, खूप जास्त नाही घालायच्या, नाहीतर त्याला एक उग्र असा हे येतो, सुवास येतो. मी साली सकटच पाकळ्या घातलेल्या आहेत, त्याचा एक छानसा स्वाद यामध्ये उतरतो. या मिरच्यानंतर आपण तळणीसाठी ठेवलाय. एकच इंच इथं मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो मी इथे टाकतेय. आणि कोथिंबीर ही शेवटी घालायची. आत्ता आपण हे वाटून घ्यायचं आहे. इथे हे आता काढून घेणार आहे. थोडंसं मी घट्टसरच फिरवलेलं आहे, फार बारीक नाही करायचं आहे. अर्धी तर यामध्ये मी आता कोथिंबीर घालतेय. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर नावाला लाल तिखट घालायचं, खूप नाही घालायचं लाल तिखट, थोडंसंच घातलं आहे. आणि थोडीशी धणेपूड मी इथे घालतेय. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं. पहा आता तेल गरम झालेलं आहे. मी यामध्ये छोटे छोटेसे वडे थापून टाकतेय. आपल्याला या पद्धतीनं एक एक वडा करून त्यामध्ये सोडायचा आहे. चपटा केला की तो छान फुलतो. बघा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीनं वडा जर टाकला तर तो आतूनही छान होतो. तुम्ही भाजीच्या पद्धतीनेही टाकू शकता. मी हे हातानेच टाकते, मला प्रॅक्टिस आहे. या पद्धतीनं आपल्याला हळूहळू तेलामध्ये वडे सोडायचे. एका वेळेस तुम्ही तीन तीन वडे सोडून ते तळून घेऊ शकता. वडे छान होऊ द्यायचे, खूप जास्त घाई करायची नाहीये. मी दाखवते तुम्हाला. मी हे हातावरच थापतीये आणि सोडतीये अलगद.
हे आपण शेवटचा जो आहे तो आपण अगदी असे पातळ पातळ सोडलेला आहे. शेवटचा जो स्लॉट आहे वड्यांचा तो मी असा पातळच सोडलाय. तुम्हाला इथे एक ट्रिक मला अशी सांगायची होती, तर तुम्हाला जर लोखंडाच्या कढईचा जर परफेक्ट अंदाज असेल तर लोखंडाच्या कढईमध्ये जेव्हा तुम्ही हे वडे तळता तेव्हा ते अत्यंत खरपूस तळले जातात आणि पटकन तळून निघतात ते. आणि गॅस जरी तुम्ही बारीक ठेवला आणि कढई जर लोखंडाची असेल तर लवकरच वड्याला असा छानसा ब्राऊन शेडही धरतो. तर इथे पहा, हे आपले वडे इथे तळत आलेले आहेत. मी आता हे काढतीये. हे पहा, खूप छान दिसतात ते आणि चवीलाही खूप छान लागतात. असा झारा घेतला ना थोडंसं तेल हे व्यवस्थित नितळलं जातं त्यामधलं. पहा, वडे खायला तयार झालेले आहेत. यासोबत मी एक छानशी कोथिंबीरीची चटणी केलेली आहे, कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याची. त्याची रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे पहा, रेडी आहे रेसिपी. खूप सुंदर दिसत आहे, चवीलाही खूप छान लागतात. अत्यंत सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे.